एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत आपले आपले प्रोजेक्ट बघायला. सो बँक सराई नावाचा जो एरिया आहे तिकडे आपण आता निघालो आहोत. निखिल सर येऊन थांबलेले आहेत. सो बँक सराईला जाऊन तिथला प्रोजेक्ट बघणार आहोत आणि दिवसभर बघूया काय काय अजून पाहतोय. सो आजचा दिवस dedicated to real estate project.
आपण सुरुवातीलाच आज निघालो आहोत आपल्या हॉटेलपासून बँक सराई नावाच्या एरियामध्ये. सो बँक सराईकडे जाताना आपल्याला सरळ जॉमटेनमधून जावं लागतं. जॉमटेनमधून गेल्यानंतर आपण टायगर पार्क, त्यानंतर फ्लोटिंग मार्केट, कोलंबिया जे हे आहे ते पाहत आपण बँक सराईला पोचतो. येथे सुद्धा समुद्रकिनारीच हा एरिया आहे. येथे हाईटचे रिस्ट्रिक्शन असल्यामुळे तुम्ही पाहिलं तर छोटे छोटेच, जास्त हाय राईज बिल्डिंग्ज इकडे नाही आहेत. सो हा एरिया आहे बँक सराय. हा पटायापासून थोडा लांब आहे, पण डेव्हलपिंग एरिया आहे, जिथं एक आपले डेव्हलपर आहेत ते काम करतात आणि ते स्पेशली याच एरियामध्ये काम करतात. सो ते प्रोजेक्ट बघायला आपल्याला या एरियामध्येच यावं लागेल. बऱ्याच क्लायंटने आपल्या इकडे प्रोजेक्ट घेतलेले आहेत, ज्यांना शहराच्या त्या गलबलीपासून थोडंसं लांब आणि निवांत पाहिजे आहे, ते लोक इकडे बँक सराईला प्रोजेक्ट घेतात. तसं काही खूप लांब नाही आहे, पण इकडे राहणारा एक वेगळा क्लास आहे जो या साईडला राहणं प्रेफर करतो. इंडियन लोकं तुम्हाला इकडे दिसणार नाही आहेत. सो या बँकसराई एरिया पटायापासून जवळ आहे आणि मी असं म्हणेन की आपलं जे नवीन एअरपोर्ट आहे, नवीन म्हणण्यापेक्षा पटायामधलं जे उतापाऊ एअरपोर्ट आहे त्यापासून बँकसराई जवळ आहे. सो एकदा pattaya संपलं की पुढचं जे हे आहे ते बँकसराईच भविष्य आहे, pattaya एअरपोर्टपासून जवळ.
सो बँकसराय म्हणून इथं सी सरान म्हणून डेव्हलपर आहे, तिकडे आम्ही आलो आहोत. आता मस्तपैकी कॉफी एक घेतलेली आहे. आता मी शोरूम बघणार आहोत की इथे बँकसराय एक वेगळा बीच आहे आणि साधारणतः 20 किलोमीटर आहे पटायापासून. आणि इथे काही प्रोजेक्ट्स आहेत. इको कॉन्डो नावाचा एक प्रोजेक्ट आहे, तोही तुम्हाला छोटंसं एक रील दाखवतो की कसा प्रोजेक्ट आहे. वेगळे रील तुम्हाला माझ्या वेगळ्या चॅनलवर पाहायलाच मिळतील.
ขวา
Bank सरायवरून आता दुसऱ्या प्रोजेक्टला आपण निघालो आहोत, मरीना गोल्डन बे. सो आज मरीना गोल्डन बे अजून एक project आहे.
ขับ ต่อไปอีก 800 เมตร
So let's move to Marina Golden.
चला इथून जाऊया दुसऱ्या आपल्या साईटवर जिथं नवीन प्रोजेक्ट आहे आणि प्रिया आणि रुचिर यांना या प्रोजेक्टची माहिती करून देऊया, कारण आजचा दिवस आपण पूर्ण प्रोजेक्टसाठीच दिलेला आहे, त्यामुळे सगळ्या प्रोजेक्टची माहिती सविस्तर त्यांना देऊया.
That's gonna be 2.99 million baht. 2.99 million. And then for the bedroom, it's gonna be 1.2. So more likely 5 million. Yeah, for the we actually have three types of bungalow. We have corner side. So we will have four lifts. So we have three here, and then the other one is inside.
Also.
Just take your time. You can take pictures.
Global top कंपनीच्या मरीना गोल्डन बे प्रोजेक्टमध्ये आलो आहोत. त्यांच्या नवीन बिल्डिंगमध्ये जे ऑफिस होतं आहे ते पाहतो आहोत विथ बाकीच्या गोष्टी सगळ्या. तो त्यांचा पर्सन आहे, तो दाखवतोय. सो खूप छान आहे, डेव्हलपमेंट खूप छान आहे. आता या प्रोजेक्टवर थोडासा फोकस करायला हरकत नाही. सो आता मरीना गोल्डन बेच्या प्रोजेक्टमध्ये आहोत. त्यांचं ऑफिस पाहिलं. आता ऑलिम्पसला जाऊ आणि तिथून जो नवीन प्रोजेक्ट होतो तिकडे जाऊया. तो हा प्रोजेक्ट बघून झालेला आहे. आता ऑलिम्पस हा यांचा कम्प्लिटेड प्रोजेक्ट आहे, तिकडे आपण निघालो आहोत. तो रिसॉर्ट लाईक लिव्हिंग स्ट्रक्चर आहे, हा हाय राईज स्ट्रक्चर आहे. सो जाऊया ऑलिम्पसला, तिथे बघूया आणि तिथून जाऊया दुसरीकडे. स्काय पार्क नावाच्या प्रोजेक्टला आलो आहे. चला तर स्काय पार्क प्रोजेक्ट बघूया आणि जाऊया पुढे. प्रोजेक्ट बघून झाले. आता मसाला ट्विस्ट नावाच्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला आलो आहोत आणि आपलं दालच जास्त आम्हाला आवडलेली इकडे. सो भाज्या कुठल्या असतात, कशा असतात माहीत नाही. सो दाल तडका आणि रोटी अशी ऑर्डर केलेली आहे. सो चला, जेवण आल्यावर जेवण करू आणि जाऊया रूमवर. जेवण झालेलं आहे मसाला ट्विस्टमध्ये. आता 7-Elevenमध्ये आलो आहे. काहीतरी परचेस, किरकोळ लागणाऱ्या गोष्टी घ्यायच्या आणि आपल्याला निघायचं आहे आपल्या हॉटेलच्या रूमवर आणि जाऊन आराम करायचा आहे. संध्याकाळी बघूया काय करायचं ते, पण आता जाऊन करूया आराम. आता टुकटुकमध्ये बसून निघालो आहोत हॉटेलवर. सो टुकटुकमधला एक्सपिरियन्स सारखा चालूच आहे. थोडा पाऊस पडून गेला, घेऊया विश्रांती.
आपलं जगातलं सगळ्यात मोठं आहे का? जगातलं सगळ्यात मोठं 7-Eleven. रुचिरला इथं खूप यायचं होतं. आम्ही याचा व्लॉगसुद्धा बघितला होता हिंदीमध्ये. सो आता मी सुरुवात करतोय व्लॉगची. या आम्ही इथं आलेलो आहे, पण बाकीचं पुढचं रुचिर शूट करणार आहे आणि मी त्याला फक्त व्हॉइस ओव्हर देईन. सो आम्ही आलो आहोत स्पेशल रुचिरसाठी या जगातल्या सगळ्यात मोठ्या 7-Elevenमध्ये. तर बघूया कसं आहे 7-Eleven आणि करूया एक्सप्लोअर.
हे ट्रिप पूर्ण झाली नसती रुचिरच्या आता पुण्याला गेल्यावर हे झालं की अरे अरे अरे, त्यामुळे मग हे करणं मस्ट होतं.
Yes, so let's see world's biggest 7-Eleven.
बरोबर.
So हे आहे 7-Eleven. मोठं एखाद्या जहाजासारखा शेप तुम्ही बघू शकता. आणि संध्याकाळचं आम्ही रुचिरने हे यूट्यूबवर पाहिलं होतं मोठं 7-Eleven आणि त्याला इकडे यायचंच होतं. सो त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही आलो आहोत या 7-Elevenला. सो चला, मस्तपैकी दरवाजा उघडून आतमध्ये आलो आहोत. खूप मोठं हे 7-Eleven आहे. जे छोटे 7-Eleven pattaya मध्ये भरपूर आहेत, पण हे आहे मोठं 7-Eleven. So इथे बेकरी प्रोडक्ट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बन्स ठेवलेले आहेत. सो तुम्ही चूज करू शकता यातून तुम्हाला काय हवं आहे. इकडे आईस्क्रीम आहे. इकडे फ्रीजमध्ये बऱ्याच गोष्टी ठेवल्या आहेत ज्यांना फ्रीजची गरज आहे अशा गोष्टी. सो 7-Eleven हा म्हणजे या देशामधील अत्यावश्यक लागणाऱ्या, रोजच्या लागणाऱ्या गोष्टी. हे कोल्ड्रिंक्स आहेत, मिळण्याचं एक ठिकाण आहे. सो फ्रीजमध्ये तुम्ही बघू शकता बरेच व्हेजिटेबल्स, मीठ आहे, याचे कोल्ड्रिंक्स आहे. इकडे तुम्ही स्वतःच्या हाताने कोल्ड्रिंक्स बनवू शकता इथे आणि घेऊ शकता. इकडे सगळे बिवरेजेस आहेत, ज्याच्यामध्ये पाणी बॉटल्स आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत. इकडे कॉफी मशीनसुद्धा कोपऱ्यामध्ये आहे. तुम्ही हॉट कॉफी, त्यानंतर कोल्ड कॉफीसुद्धा बनवू शकता. सो 7-Eleven रुचिरच्या आवडीचं पूर्ण या ट्रिपमध्ये रुचिरनं 7-Eleven 7-Eleven करून दंगा केलेला. इकडे लेज किंवा कुरकुरे जे काही आपण चिप्स मागवतो, काजू, पीनट्स, सगळे पॅकेज फूड इकडे आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. इकडे काय बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्ही डोळ्याने बघू शकता. काही बऱ्यापैकी सगळे थाई ब्रँडच आहेत. फार कमी मला इकडे बाहेरचे ब्रँड मिळाले.
त्यानंतर इकडे कपडेसुद्धा आहेत, काही अंडरवेअर्स आहेत, अंडरगार्मेंट्स आहेत, स्लीप म्हणजे पिलो आहेत, इकडे कपडे आहेत. सो 7-Elevenमध्ये सगळ्या गोष्टी अत्यावश्यक रोजच्या लागणाऱ्या गोष्टी असं म्हणू शकतो आपण की इकडे सगळ्या मिळतात. इकडे कपडे, त्यानंतर खाली चप्पल्स आहेत, डायपर्स आपल्याला मिळतात इकडे. इकडे मकेन बिकेन जसं असतं तसं सगळं ठेवलेलं आहे. सो या 7-Elevenमध्ये आल्यानंतर असं काही खूप खास खास वाटलं नाही, खूप मोठं आहे, त्यामुळे याचं पॉप्युलरिटी वाढलेली आहे आणि बरेचसे लोक इथं, बरेच यूट्यूबर्सनी इकडे याच्यावर व्हिडिओ केलेला आहे. रुचिर फिरत आहे, मी सुद्धा फिरतोय, व्हिडिओ बनवतो. इकडे लेज वगैरे तुम्ही बघू शकता. त्यानंतर काही सोविनियर्स इकडे आहेत पटायाचे, तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. इकडे नूडल्स आहेत, वर बसायला, वर तुम्ही कॉफी घेऊन बसू शकता. कॉफी शॉप आहे, वर इंटरनेट कनेक्शनसुद्धा आहे. मी वरूनसुद्धा तुम्हाला दाखवतो 7-Eleven कसं आहे ते. छान बिलिंग आहे इकडे, तिकडे बेकरी प्रोडक्ट्स आहेत. सो लाईट छान आहे, संध्याकाळी यायला मस्त आहे. इकडे कॉफी घेऊन तुम्ही जर काही काम असेल तुम्हाला लॅपटॉप घेऊन बसू शकता, निवांत इथे काम करू शकता.
सो फिरलेलो आहे, बघितलेलं आहे 7-Eleven.
या 7-Elevenमध्ये.
हे खूप मोठं 7-Eleven आहे. सो एक्सप्लोअर केलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो सुद्धा. सो अशा प्रकारे आता आपण जाऊया बाहेर या 7-Elevenच्या. सो छान आहे, मोठं आहे, प्रशस्त आहे हे 7-Eleven. So रुचिरने ज्यूस घेतलेला आहे आणि एक काहीतरी गोष्ट इथं घ्यायचीच म्हणून ज्यूस घेतला आणि आता त्याचा तो आस्वाद घेतोय. हॅलो प्रिया, कसं वाटलं 7-Eleven?
हाय, चांगलं आहे, मोठं आहे.
बाहेर येऊन बसलेलो आहे आता, 7:45 वाजलेले आहेत. आता जाऊन चक्कर मारून फिरून जेवण करून रात्री रूमवर जायचं, हे आजचं प्लॅनिंग आहे. चला जाऊया इथून सर्वना भवनमध्ये, <laughs> कारण आपलं आता ते फेवरेट ठिकाण झालं आहे इथलं जेवायचा. सो सर्वना भवनमध्ये जाऊया, जेवण करूया आणि आजचा दिवस संपलेला आहे. उद्या आपला शेवटचा दिवस आहे pattaya मधला. सो उद्या अजून काही गोष्टी बघायच्यात आपल्याला. सो जाऊया सर्वना भवनमध्ये, करूया छान छान जेवण, उदरभरण नोहे. <laughs> सो चला, let's move to Saravana Bhavan आणि त्यानंतर रूमवर जाऊन करूया आराम. सो सर्वना भवन आपल्या सेकंड रोडला आहे pattaya मध्ये. प्रिया, काय ऑर्डर केलं होतं आणि काय आलंय मला सांग.
मिक्स व्हेज पराठा मागवलेला.
आणि काय आलं हे?
हा पराठा व्हेजिटेबलमध्ये मिक्स केला आहे <laughs> आणि आणलाय. आहे, टेस्ट चांगली आहे, पण वेगळा प्रकार आणलाय.
मी माझा बाबा, माझा पहिला प्रश्न आला की पराठा कधी येतोय?
मी म्हणलं,
<laughs>
<laughs> तू काय खातो रुची?
मला वाटलं चुकून दुसऱ्यांची डिश दिली.
पावभाजी वेगळाच नाही.
पावभाजी.
डोसा.
मला वाटलं चुक दुसऱ्यांची डिश आली की काय आपल्या पुढे.
आज पण जेवायला आलेलो आहे सर्वांना भवनमध्येच. सो आम्हाला दुसरीकडे कुठे जायची जास्त इच्छा होत नाही आहे. हेच आवडलेलं आहे, स्वच्छ आहे, शाकाहारी आहे आणि सुंदर आहे. तो सर्वांना भवन जिंदाबाद.